Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांची मृत मुलींच्या कुटुंबियांना भेट, 1 लाखांची वैयक्तिक मदत जाहीर. सोलापूर-पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज सोलापूर दौऱ्यानंतर जगजीवनराम नगर येथे दूषित पाण्यामुळे मृत्यू पावलेल्या दोन मुलींच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. त्यांनी या कुटुंबांना वैयक्तिकरित्या 1 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. यापूर्वी सांगोला येथे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण सोहळा पार पडला. हा कार्यक्रम संपल्यानंतर पालकमंत्री गोरे यांनी थेट सोलापूर गाठून मृत मुलींच्या घरी भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार देवेंद्र कोटे, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे आणि इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या या भेटीने कुटुंबियांना काहीसा दिलासा मिळाला आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.